कॉमेडियन कुणाल कामरा याला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये टाका असा घणाघात आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी केलाय. Ambernath च्या खुंटवली परिसरात किणीकर यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना किणीकरांनी कॉमेडियन कुणाल कामरावर जोरदार आगपाखड केली. Ambernath चे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं Ambernath पश्चिमेच्या खुंटवलीतील भवानी चौकात उद्योजक पवन वाळेकर यांच्या वतीनं त्यांचा वाढदिवस सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी फटाक्यांची जोरदार आतषबाजी करत आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचं स्वागत करण्यात आलं. किणीकर यांनी खुंटवलीतील भवानी मातेचं दर्शन घेतल्यानंतर केक कापून त्यांनी आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी उद्योजक पवन वाळेकर, सुरेश वाळेकर, मीना वाळेकर, आकाश वाळेकर, संदीप लोटे, सुभाष साळुंखे, श्रीनिवास वाल्मिकी, प्रकाश वाळुंज यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान पत्रकारांशी संवाद साधताना आमदार किणीकर यांनी कॉमेडियन कुणाल कामरा याच्यावर सडकून टीका केली.
आम्ही शिवसैनिक आहोत. शिवसेनेने ज्याला काय दाखवायचं ते दाखवलेलं आहे, त्याचा निषेध आम्ही केलेला आहे. आमच्या महिलांनी निषेध केला आहे. आम्ही सकाळी Ambernath मध्ये निषेध केलेला आहे आणि त्याला त्याची जागा दाखवायची वेळ त्यावेळेस येईल, कारण का कोणी नाव न घेता कामराचं त्यावेळेस पण जर त्याला त्याची काय असतं की काही काही गोष्टी अशा असतात, एखाद्याने साहेबांचं नाव घेतलं न घेता जो काय तो बोलला गेला आहे, एवढे काय वेळ खुळे नाही आहेत आणि तो एवढा मला असं वाटतं हे जर एवढं करून जर तो म्हणत असेल तर मला वाटतं कुठेतरी त्याला वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल.
आपण पहिल्यांदाच मोठ्या स्वरूपात वाढदिवस साजरा करत असून आपल्या वाढदिवसात सहभागी झाल्याबद्दल किणीकरांनी सर्वांचे आभारही मानले.
पवन वाळेकर, निखिल चौधरी, सुरेश वाळेकर आणि सर्वच आमची टीम, आकाश वाळेकर, या सर्वांनीच आजचा हा या ठिकाणी लोटे वहिनी सर्वच या ठिकाणी आनंदाने, प्रकाश वाळुंज या सर्वांनीच आजचा हा या ठिकाणी चांगला उत्साह वाढदिवसाचा आनंद या ठिकाणी आणि साजरा झालेला आहे. पहिल्यांदा वाढदिवस मी साजरा केलो आहे. मी सर्वसामान्य लोकांचा आमदार आहे. सर्वसामान्य लोकांमुळे आणि यांच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी या ठिकाणी आजचा हा दिवस बघतोय.
साहेब, आता इथून पुढं असंच बर्थडे साजरा होतो.
या सर्वांच्या आशीर्वादांमुळे मी आज या ठिकाणी आमदार 4 वेळेस झालो आणि यांचे अनंत उपकार या सर्वसामान्य माझ्या भगिनी असतील, सर्वसामान्य लोक असतील, पवन वाळेकर असेल, श्रीनिवास आमचे, सुभाष साळुंके, सर्वच एकदम आनंदाने सगळीकडे इलेक्शनमध्ये पण आम्हाला मदत केली आणि सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी आजचा हा दिवस बघतोय.
आमदार किणीकर यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी खुंटवली परिसरातील शेकडो कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. Ekmat news, Ambernath.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.